तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे रोजच्या सारखीच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल व शिपाई या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या सर्वच पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे चारशे चाळीस पेजेसचे मी पी डी एफ तयार केलेले आहे. ते पी डी एफ सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे, जोही विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत आहे. पी डी एफला घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. आपल्याला एक क्यू आर कोड दिला जाईल आणि त्यावर एकशे एकोणपन्नासचं पेमेंट केल्याच्या नंतर आपल्याला लगेच ती पी डी एफ दिली जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर करून घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, कायद्याचा कच्चा मसुदा असे कशास म्हणतात? कशाचा? तर कायद्याचा कच्चा मसुदा कशास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. विधेयकास कायद्याचा कच्चा मसुदा म्हणत असतात. पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी विधानसभेचे कामकाज कोणत्या भाषेतून चालत असते ते विचारलेलं आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेचे कामकाज कशातून, कोणत्या भाषेतून चालते? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो. इंग्रजी, हिंदी, मराठी या सर्व भाषेतून विधानसभेचे महाराष्ट्राच्या कामकाज चालू शकते किंवा चालत असते. शरीराची झीज भरून काढणे खालीलपैकी कोणाचे कार्य आहे ते विचारलेलं आहे. झीज भरून काढणे कोणाचे कार्य आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. प्रथिनांचे कार्य शरीरामध्ये शरीराची झीज भरून काढणे हे देखील असते. शेक्सपियरच्या हेल्मेट या ग्रंथाचे मराठीमध्ये रूपांतर कोणी केलेले होते? शेक्सपियरचे जे हेल्मेट हा जो ग्रंथ होता त्याचे मराठीत रूपांतर कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. गोपाळ गणेश आगरकर यांनी शेक्सपियर यांच्या हेल्मेट या ग्रंथाचे मराठीमध्ये रूपांतर केलेले होते. खालीलपैकी कोणकोणते थंड हवेचे ठिकाण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. पर्यायापैकी थंड हवेचे ठिकाण असलेले कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे विद्यार्थ्यांनो. महाबळेश्वर, चिखलदरा, लोणावळा हे सर्व थंड हवेचे ठिकाण आहेत. भारताचे दरडोई जे उत्पन्न आहे कमी असण्याचे कोणते कारण आहे मुख्यत्वे ते विचारलेलं आहे. दरडोई उत्पन्न कमी असण्याचे कारण, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. लोकसंख्येची वाढ हा जो पर्याय आहे, हे जे कारण आहे भारतातील दरडोई उत्पन्न कमी असण्याचे प्रमुख आहे. पुढच्या प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या घटकाला हरित सोने असे म्हटले जाते? कोणत्या वस्तूला किंवा घटकाला हरित सोने म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. बांबूला जे आहे हरित सोने असे म्हटले जात असते. गुरु अर्जुन देव खालीलपैकी कोणत्या धर्माचे गुरु होते ते विचारलेलं आहे. कोणते गुरु आहेत? गुरु अर्जुन देव यांनी. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. शीख धर्माचे धर्मगुरू म्हणजेच गुरु अर्जुन देव यांनी देखील होते.
या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या गुरुने शीख धर्माच्या ग्रंथाचे संकलन केलेले होते विचारलेलं आहे. शीख धर्मांचे, अ, धर्माच्या ग्रंथाचे संकलन करणारे कोण होते? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. गुरु अर्जुनदेव यांनी शीख धर्माच्या ग्रंथाचे संकलन केलेले होते. डलहौसी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात येते विचारलेलं आहे. डलहौसी नावाचे थंड हवेचे ठिकाण, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर चार योग्य आहे. हिमाचल प्रदेश राज्यामध्ये डलहौसी थंड हवेचे ठिकाण पाहावयास मिळते. खालीलपैकी कोणता आजार श्वसन मार्गाने होणारा आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. दिलेल्या पर्यायापैकी श्वसन मार्गाने होणारा आजार कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. कोविड हा जो आजार आहे श्वसन मार्गाने पसरणारा आहे. गुरु गोविंद सिंग हे शीख धर्माचे कितव्या क्रमांकाचे गुरु होते ते विचारलेलं आहे. कोणते? गुरु गोविंद सिंग यांनी शीख धर्माचे कितवे गुरु होते? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. शीख धर्माचे शेवटचे गुरु म्हणजेच गुरु गोविंद सिंग यांनी होते. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला महर्षी या नावाने ओळखले जात असते ते विचारलेलं आहे. कोणत्या नावाने? महर्षी या नावाने किंवा त्यांना पदवी दिलेली होती ते कोण कोण आहे ते विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक तीन आणि तीन म्हणजेच विठ्ठल रामजी शिंदे विद्यार्थ्यांनो, तसेच या ठिकाणी धोंडो केशव कर्वे यांना महर्षी या नावाने ओळखले जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. ढगांपासून कृत्रिमरित्या जो पाऊस पाडला जात असतो त्या यंत्रास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. ढगांपासून कृत्रिमरित्या पाऊस पाडणाऱ्या यंत्रास, तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. क्लाउड क्लाउड सीडिंग असे ढगांपासून कृत्रिमरित्या पाऊस पडणाऱ्या यंत्रास म्हटले जात असते, लक्षात ठेवायचं आहे. राईट बंधू यांनी खालीलपैकी कशाचा शोध लावलेला आहे? व्यक्ती आहेत राईट बंधू यांनी कशाचा शोध लावला? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. विमानाचा शोध जो आहे विद्यार्थ्यांनो राईट बंधू यांनी लावलेला आहे. कोणत्या रेल्वे स्टेशनचा अर्धा भाग महाराष्ट्र राज्यात तर अर्धा गुजरातमध्ये आहे? दोन राज्यामध्ये अर्धा भाग महाराष्ट्र तसेच अर्धा भाग गुजरातमध्ये असणारे रेल्वे स्टेशन कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. नवापूर हे असे रेल्वे स्टेशन आहे ज्याचा अर्धा भाग गुजरातमध्ये अर्धा भाग महाराष्ट्रामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान एकूण किती किलोमीटरमध्ये पसरलेले आहे? कोणते राष्ट्रीय उद्यान? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो. एकू एकूण सत्याऐंशी किलोमीटरमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे पसरलेले दिसते. संपूर्ण भूमी ईश्वराची आहे ही घोषणा खालीलपैकी कोणी केलेली होती? जी भूमी आहे संपूर्ण ईश्वराची आहे असे कोणी म्हटले होते? तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. विनोबा भावे यांनी संपूर्ण भूमी ईश्वराची असे म्हटलेले होते.
पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या गव्हर्नर जनरलने I C S या परीक्षेची वयोमर्यादा वाढवलेली होती विचारलेलं आहे. परीक्षा आहे I C एसची वयोमर्यादा वाढवणारे गव्हर्नर जनरल. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. लॉर्ड लिटन यांनी I C S या परीक्षेची वयोमर्यादा वाढवलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया. महात्मा फुले यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचे करावे अशी मागणी कोणाकडे केलेली होती ते विचारलेलं आहे. जे प्राथमिक शिक्षण आहे सक्तीचे व्हावे अशी मागणी महात्मा फुलेंनी कोणाकडे केली होती? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. हंटर आयोग या आयोगाकडे महात्मा फुले यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचे करावे असे म्हटले होते. पुढचा प्रश्न पाहूया. पर्यावरणाचे रक्षण करणे हा मानवाचा काय कोणता अधिकार किंवा कोणते कार्य आहे, कोणत्या प्रकारचे विचारलेलं आहे. मानवा शरीरात सॉरी माफ करा पर्यावरणाचे रक्षण करणे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना दोन योग्य आहे. पर्यावरणाचे रक्षण करणे हे मानवाचे मूलभूत हक्कातील एक कार्य आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महात्मा गांधी यांनी सत्याग्रह या शब्दाचा वापर सर्वप्रथम कोणत्या देशात केला होता? महात्मा गांधी यांनीच सत्याग्रहाचे जे एक पर्याय आहे तो निवडला होता सर्वप्रथम आणि त्यांनी सत्याग्रह शब्दाचा वापर सर्वप्रथम कोठे केला होता? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. आफ्रिकेमध्ये महात्मा गांधी यांनी सत्याग्रह शब्दाचा सर्वप्रथम वापर केलेला आहे. पवन ऊर्जा ही खालीलपैकी कशापासून निर्मित केली जात असते ते विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे. पवन ऊर्जा कशापासून निर्मित करतात? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. हवेपासून पवन ऊर्जा ही निर्मित केली जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. राज्यसभा हे जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व करते हे विधान कशा प्रकारचे आहे विचारलेलं आहे. जे राज्यसभा हे सभागृह आहे ते जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व करते हे विधान कशा प्रकारचे आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. पूर्णतः बरोबर हे विधान आहे, विद्यार्थ्यांना लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाला सेवानिवृत्तीनंतर कोणता व्यवसाय करता येतो ते विचारलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे जे न्याय न्यायाधीश आहेत त्यांना सेवानिवृत्तीनंतर कोणता व्यवसाय करता येतो? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. त्यांना सेवानिवृत्तीनंतर कुठल्याच प्रकारचा व्यवसाय करता येत नसतो, त्यांना पेन्शन दिले जात असते. राज्यसभा जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व करते म्हणून त्याचे सदस्य सदस्य कशा प्रकारे निवडले जातात ते विचारलेलं आहे. किंवा राज्यसभेचे सदस्य कशा प्रकारे निवडले असल्याकारणास्तव ते जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधि प्रतिनिधित्व करते. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. राज्यसभेचे सदस्य अप्रत्यक्षपणे निवडले असल्याकारणास्तव राज्यसभा जनतेपेक्षा राज्याचे प्रतिनिधित्व करणारे आहे. या ठिकाणी लिखाण पुरुष म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते ते विचारलेलं आहे. कोणत्या नावाने लिखाण पुरुष असे किंवा या नावाने कोणाला ओळखले जात असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. लोकहितवादी यांना लिखाण पुरुष या नावाने ओळखले जात असते.
भारत भारतीय शेतकऱ्यावर नगदी पिकाच्या उत्पादनाची सक्ती कोणी लावलेली होती? कोणी लावलेली होती? पोर्तुगीज का ब्रिटिश किंवा डच या तिघापैकी कोणी लावलेली होती नगदी पिकांची उत्पादनाची सक्ती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, भारतीयांवर पोर्तुगीजांनी नगदी पिकाच्या उत्पादनाची सक्ती लावलेली होती. भाग्यापेक्षा जास्त कर्मावर भर द्या खालीलपैकी कोणत्या समाजाचा मुख्य उद्देश होता? भाग्य असते त्याच्यापेक्षा कर्मावर भर देणे किंवा द्या असे कोणत्या समाजाचे म्हणणे होते? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, प्रार्थना समाजाचा मुख्य उद्देश म्हणजे भाग्यापेक्षा कर्मावर भाग भर द्या असा होता. आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो ते विचारलेलं आहे. कोणते? तर आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, दुधाचा वापर जो आहे आम्लविरोधी औषध बनवण्यासाठी केला जात असतो. गलगंड हा जो आजार आहे खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे होत असतो ते विचारलेलं आहे. आजार आहे विद्यार्थ्यांनो गलगंड हा, तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, आयोडीनच्या कमतरतेमुळे गलगंड हा आजार होत असतो. घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेले होते? घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन विचारले आहे. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, दिल्ली या ठिकाणी घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन झालेले होते. कोणत्या झाडाचा उपयोग रेशीम निर्मितीसाठी महत्त्वाचा असतो ते विचारलेलं आहे. नि रेशीम निर्मितीसाठी कोणत्या झाडाचा उपयोग महत्त्वाचा असतो? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, तुतीच्या झाडाचा जो उपयोग आहे रेशीम निर्मितीसाठी महत्त्वाचा असतो. आगा खान पॅलेस महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जो आगा खान पॅलेस आहे अतिशय प्रसिद्ध आहे, तो कोठे आहे? ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे, पुण्यामध्ये आगा खान पॅलेस आपल्याला पाहावयास मिळतो. निलगिरी पर्वत शृंखला भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणती? निलगिरी ही पर्वत शृंखला कोणत्या राज्यात येते? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, तामिळनाडू राज्यामध्ये निलगिरी पर्वत शृंखला आपल्याला पाहावयास मिळते. भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणती भाषा ही भारतीय नाही ते विचारलेलं आहे. भारतीय राज्यघटनेनुसार भारतीय भाषा कोणती नाही? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे, इंग्लिश भाषा जी आहे राज्यघटनेनुसार भारतीय नाही. पुढचा प्रश्न पाहूया. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे कशासाठी प्रसिद्ध आहे ते विचारलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात जे आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान, ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, वाघांसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे प्रसिद्ध आहे. अमेरिकेतील संसदेला कोणत्या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. जे अमेरिकेमध्ये संसद असते त्यास काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, काँग्रेस असे अमेरिकेतील संसदेला म्हटले जात असते. सर्वाधिक बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण असलेला जिल्हा आपल्याला विचारलेलं आहे. कोणता? बौद्ध लोकसंख्येचे सर्वात जास्त प्रमाण असलेला जिल्हा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना तीन योग्य आहे, अकोला हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त पाहावयास मिळते.
मोहेंजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडलेली आहे ते विचारलेलं आहे. मोहेंजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात सापडली आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये मोहेंजोदडो संस्कृती सापडलेली आहे. रांजणगाव येथील अष्टविनायक गणपती कोणत्या नावाने ओळखला जात असतो ते विचारलेलं आहे. रांजणगाव येथील जो अष्टविनायक गणपती आहे तो, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. रांजणगाव येथील जो गणपती आहे अष्टविनायक गणपती आहे, महागणपती नावाने ओळखला जातो. राज्यसूचीवर कायदा करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे असतो ते विचारलेलं आहे. राज्यसूचीवर कायदा करण्याचा, तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, राज्य सरकारचा जो आहे राज्यसूचीवर कायदा करण्याचा अधिकार असतो. डी एन एला मराठीमध्ये काय म्हणतात ते विचारलेलं आहे. डी एन ए जो असतो त्यास मराठीमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते किंवा म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, प्रधान रेणू असे डी एन एला मराठीमध्ये म्हणतात. मेजर कॅन्डीने महात्मा फुले यांचा जो सत्कार आहे कोणत्या ठिकाणी केलेला होता? मेजर कॅन्डी ज्या होत्या त्यांनी महात्मा फुलेंचा सत्कार, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे चार, विश्रामबागवाडा या ठिकाणी मेजर कॅन्डीने महात्मा फुले यांचा सत्कार केलेला होता. खालीलपैकी कोणकोणते हे अम्लाचे प्रकार आहेत ते विचारलेलं आहे. अम्लाचे प्रकार खालीलपैकी कोणकोणते आहेत? ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. चार म्हणजे साईट स्टिअरिक, टार्टरिक, सायट्रिक हे सर्व अम्लाचे प्रकार आहेत. प्रधान पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेला बरखास्त करू कोण करू शकते ते विचारलेलं आहे. पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेला बरखास्त, ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. राष्ट्रपती जो आहे पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेला बरखास्त करू शकतो. नेहरू अहवाल खालीलपैकी कोणत्या व्यक्तीवर व्यक्तीने तयार केलेला आहे ते विचारलेलं आहे. नेहरू अहवाल जो आहे कोणी तयार केला होता? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर चार योग्य आहे. जवाहरलाल नेहरू यांनी जे आहे नेहरू अहवाल तयार केलेला होता. कोणाच्या सूचनेनुसार भारतीयांना सायमन कमिशनमधून वगळण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. कोणी सूचना दिली होती की सायमन कमिशनतून कमिशनमधून भारतीयांना वगळा असे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. लॉर्ड इरविन यांनी सूचना दिली होती की भारतीयांना सायमन कमिशनमधून वगळून टाकावे. तर विद्यार्थ्यांनो ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वांना आवडलेली आहे. सोडण्यापूर्वी एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूरच करून घ्या. तसेच चारशे चाळीस पेजेसचे जे पी डी एफ आपल्याला जिल्हा न्यायालयातील पद शिपाई, हमाल व लिपिक या सर्वांसाठी अत्यंत संभाव्य असणारे नक्कीच घ्या, सर्वांनीच घ्यायले घ्यायलाच पाहिजे. ते कशा प्रकारे घ्यायचं आहे आपल्याला या सुपर क्लासच्या व्हिडिओच्या सुरुवातीस मी आपल्याला सांगितलेलं आहे, तर सर्वांनी नक्कीच घ्या. मिळतो का स्पेशल आणि फ्रेश.